पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख एकविरा देवी मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी सुरू पाच लाख भाविक दर्शन घेण्याचा मंदिर प्रशासनाचा अंदाज महाराष्ट्रातील पाचवे शक्तीपीठ खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी युद्ध सुरू असून नवरात्र उत्सवाच्या दहा दिवसात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे नवरात्र उत्सवा निमित्त भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाच्या वतीनं सीसीटीव्ही यासोबतच नवरात्र उत्सवापासून सुरू झालेल्या उत्सवाची सांगता कोजागिरी पौर्णिमेला होणार असून नवरात्र उत्सवानिमित्त लाखो भाविक दर्शनाचा लाभ घेतील असा अंदाज मंदिर प्रशासनाच्या वतीनं व्यक्त करण्यात आला आहे मंदिर परिसरात व्यावसायिकांनी देखील आपली दुकानं थाटण्यास सुरुवात केली असून नवरात्र उत्सवच्या निमित्तानं कोट्यावधी रुपयांची उलाढाल होणार आहे महाराष्ट्रासह मध्य प्रदेश गुजरात या राज्यातून देखील भावी स्री देवी चा श्री एकवीर्य देवीच्या दर्शनासाठी येत असतात मुख्य संपादक जतीन बोरसे श्री एकविरा देवी रेणुका दे माता मंदिर ट्रस्ट धुळे आणि एकविरा देवीचा शारदीय नवरात्रोत्सवाला बावीस तारखेपासून सुरुवात होत आहे त्यानिमित्ताने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या तयारीला शाम्यायना मंडप पूर्ण मंदिरात टाकलेला आहे त्याचप्रमाणे घाटावरसुद्धा मंदिर म मंडप टाकण्यात आला आहे तो वाढवण्यात आला आहे तर हा उत्सव पंधरा दिवस चालणार आहे बावीस तारखेपासून तर सहा ऑक्टोबरपर्यंत कोजागिरी पौर्णिमेला सांगता असते तर या उत्सवानिमित्ताने आलेल्या सर्व भाविकांच्या सोयी लक्षात घेऊन बॅगेटरी मोठ्या प्रमाणात करण्यात आली एका वेळेला तीन लोक मॅग्रेटिव्ह मरून परत येतील म्हणजे गर्दी कमी होईल आणि गर्दी पाहता त्याच्या सोयी सोयीनुसार लहान मुलांच्या सोयीकरता सगळ्यांकरता इथं जवळजवळ पस्तीस कॅमेऱ्यांची सोय करण्यात आलेले पस्तीस कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये सगळा भाविक येणारा भाविक असेल आणि रांगेतन त्या रांगेतनं दर्शन करता आणि तरी याच्याही उपर आम्ही जाऊन चोवीस तास मंदिर हे उघडं ठेवणार आहोत भाविकांच्या दर्शनात होय त्यांच्या चोवीस तासात केव्हाही येऊन दर्शन घेऊ शकतील म्हणून मंदिर हे चोवीस तास उघडं राहणार आहे आणि भा कोजागिरी पौर्णिमेला असा मोठा संगीतमय कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाचाही सगळ्या भाविकांनी लाभ घ्यायचा खांदेस खांदेसचे जळगाव येथील चौधरी परिवारातर्फे तो क कार्यक्रम सादर करणार आहेत त्यांना आमंत्रित करण्यात आलेला आहे तर त्यांचा कार्यक्रम पोजागिरी पौर्णिमेला घाटावर होईल आणि या बावीस तारखेपासून सहा ऑक्टोबरपर्यंत येणाऱ्या सर्व भाविकांच्या सुखसोहीकडे त्रस्त करून लक्ष देण्यात येणार आहे बंदोबस्त वाढवण्यात आला आहे पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात घेण्यात आलेला आहे आणि सगळ्यांच्याच सगळ्या गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न करतो सगळ्या भाविकांनी आम्हालाही मदत करावी धन्यवाद आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबीटीव्ही न्यूज व्ही न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा